नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे तब्बल 2 महिन्यानंतर श्रावण चालू झालेला होता, त्याच्यानंतर गणपती आलेले, मग आपण मच्छी चिकन मटण खाल्लेलं नव्हतं. तर आता आपण गणपती गेल्यानंतर आपण मच्छी खाणार आहोत. तेही तुमच्यासाठी मी छानपैकी अशी रेसिपी घेऊन आली आहे, तेही सुरमई फिश थाळी. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक मोठी सुरमई घेतलेली आहे, त्याचे पीसेस केलेले आहेत, स्वच्छ धुवून घाण पूर्णपणे काढून स्वच्छ धुतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये आगूळ घालायचा आहे, 2 चमचे आगूळ घालत आहे. मालवणी मसाला मी 1.5 चमचा घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट, मीठ चवीनुसार आणि हळद अर्धा चमचा, अर्धा लिंबू घालत आहे. आता आपण हे सगळं मिक्स करूया, सगळं फिशला सारण लावूया. छानपैकी सारण लावलेलं आहे मच्छीला, हे बघा. आता आपण 1 तास फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवूया. कोळंबीचं सार बनवण्यासाठी मी शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे, हे बघा एवढी, आणि सोबत 1 चमचा धने घेतलेले आहेत, अख्खे धने आहेत. आता आपण याच्या देठ काढून 2 तुकडे करायचे आहेत. मिरच्या साफ करून छानपैकी धुवून आता आपण धने घालत आहोत 1 चमचा. आता पाणी घालत आहोत आणि 15 मिनिटं छानपैकी भिजवायचे आहेत आता, म्हणजे जेणेकरून मिरची आणि धने नरम होतील पाण्यामध्ये. वरती आता झाकण ठेवत आहे. आता 15 मिनिटं झाकून ठेवूया. कोळंबीचं सार बनवण्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, हे बघा 1 वाटी गच्च भरून, 7 ते 8 लसूण पाकळ्या आहेत, अर्धा इंच आलं, 2 लहान टोमॅटो आहेत जे असे कापलेले आहेत, फोडणीसाठी मी कांदा चिरलेला आहे आणि उभा असा कांदा कापलेला आहे. मगाशी मी संकेश्वरी मिरची आणि धणे भिजत ठेवलेले, हे छानपैकी भिजत झालेले आहेत, छानपैकी मुरलेले आहेत. मी कोळंबीचा एक वाटा घेतलेला आहे, त्याची साफ करून आतमधला दोरा काढून स्वच्छ धुवून चांगले धुतलेले आहेत 2-3 वेळा. एक वाटी आहे कोळंबी. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं घालत आहे, कांदा घालत आहे आणि टोमॅटो घालत आहे. जे भिजवलेले मिरची आहेत ते घालायचं आहे, धने सकट. हेच पाणी मी वापरत आहे कारण का मिरच्या चांगल्या धुतलेल्या स्वच्छपणे. अर्धा चमचा छोटा मी हळद घालत आहे आणि थोडंसं घालत आहे कारण का मी ऑलरेडी पाणी घातलेलं आहे. आता हे आपण हे बारीक चांगल्यापैकी वाटूया. जर पाण्याची गरज लागली तरच भरा, कारण का टोमॅटोमध्ये पण पाणी आहे आणि मी मगाशी मिरची भिजवण्यासाठी पाणी घातलेलं तेही ह्याच्या आतमध्ये आहे, तर पाणी इफिशियंट होईल. जर गरज लागली तरच पाणी घाला. हा छानपैकी वाटलेला आहे बारीक. आता आपण फोडणीला घालूया. कढई गरम करत ठेवलेली, गॅस स्लो करत आहे, तेल घालत आहे 2 चमचे, 2 ते 3 चमचे घातलेला आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला कांदा घालायचा आहे. गॅस थोडासा फास्ट करते. छानपैकी भाजून घेऊया. थोडासा लालसर होऊ दे कांदा. कांदा छानपैकी भाजून झालेला आहे. आता आपल्याला जे आपण कोळंबीचे सार ओलं खोबरं घालून केलेलं वाटलेलं ते घालायचं आहे. आता आपल्याला हे कोळंबीचे सार छानपैकी मिक्स करा. अजून तुम्हाला पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. कोळंबीच्या सारला छानपैकी उकळी येऊ दे. कोळंबीच्या साराला छानपैकी उकळी येत आहे. आता आपण मिक्स करूया. आता आपल्याला कोकम घालायचे आहे. 3 ते 4 घातलेले आहेत कोकम. चवीनुसार मीठ मिक्स करा. कोळंबीच्या साराला चांगली उकळी आलेली आहे. आता आपल्याला ही कोळंबी घालायची आहे.
छानपैकी मिक्स करून त्याला चांगली उकळी येऊ दे. कोळंबी आतमध्ये सारामध्ये घातलेली आहे, ती छानपैकी शिजू दे. हे बघा, छानपैकी उकळी आलेली आहे. अजून शिजायचं बाकी आहे. स्लो गॅसवर छान शिजवत आहे कोळंबी. तांदळाची भाकरी बनवत आहे. मच्छी आहे तर तांदळाची भाकरी झालीच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. तांदळाच्या भाकरीचा व्हिडिओ मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की चेक करून बघा. थोडं थोडं पाणी घालत आहे. हे बघा, छानपैकी मळून झालेला आहे. 2 भाकरीचा बनवत आहे, सोबत भात आहे. 2 भाकरी बस झाल्या. हे बघा, 2 गोळे केलेले आहे. गोळा चांगला मळून तांदळाच्या पिठामध्ये डीप करायचा आहे. अलगद फिरवायचा आहे. थोडंसं पीठ घाला आणि हाताला पीठ लावा आणि अलगद फिरवा. तांदळाची भाकरी सगळ्या टिप्स सकट सांगितले आहे, तांदळाची भाकरी कशी बनवायची ते. थोडंसं पीठ लावून भाकरी थापा. जर पीठ नसेल खाली तर थोडंसं पीठ घाला आणि परत हाताला लावा. छानपैकी भाकरी थापलेली आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला थापता येत नसेल तर तुम्ही चपातीचा पोळपाट आहे त्याच्यावर तुम्ही लाटणी लाटू शकता तांदळाची भाकरी किंवा कोणत्याही भाकरी. चांगला तापलेला आहे भाकरीचा तवा आहे. थोडंसं तेल लावत आहे. जी भाकरी थापलेली ती घालत आहोत. खालची बाजू वर. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅस स्लो करायचा आहे. पाणी लावून झाल्यावर मग गॅस फास्ट करा. तवा चांगला भाजला म्हणजे चांगला तापून घ्या, मगच भाकरी घालायची.
आता आपण गॅस फास्ट करूया. आता खालची बाजू चांगली शेकू दे आणि वरचं पाणी चांगलं सुकू दे. हे बघा, पाणी पूर्णपणे सुकलेलं. भाकरी आता पलटवलेली आहे. गॅस फास्टच असू दे. आता खालची बाजू छानपैकी भाजू दे. तुम्ही बघू शकता खालची बाजू चांगली शेकलेली आहे. आता मी शेकवत आहे रुमालाने. तुम्ही काविलताने शेकलात तरीही चालेल, काही हरकत नाही. हे बघा, हे बघा, अजून थोडीशी शेकवा. भाकरी आपण पलटूया. छानपैकी सगळीकडून भाजलेली आहे. हे बघा, छानपैकी फुगत आहे. हे बघा, टम्म अशी फुगलेली आहे, काहीच गरज नाही आहे. बघा, तुमची भाकरी चांगली फुगेल. गॅस स्लो करूया. हे बघा, आता आपण चाळणीवर काढून घेऊया. का मी चाळणीवर काढलेली आहे. बाकीची आता अजून एक भाकरी राहिली आहे, तीही सेम करा. कोळंबीच्या साराला छानपैकी उकळी आलेले आहेत, छानपैकी शिजलेला आहे. हे बघा, तुम्हाला अजून पातळ करायचं असेल तर तुम्ही करू शकता. हे बघा, छानपैकी शिजलेला आहे, सहज तुटत आहे. मिक्स करूया. आता आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे. गॅस स्लो करत आहे. तयार झालं आपलं कोळंबीचं सार. ची फ्राय करण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक मोठा चमचा, 1-2 चमचे रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे. प्लेटमध्ये काढत आहे तांदळाचं पीठ, रवा, मालवणी मसाला घालत आहे. मालवणी मसाला 1 चमचा घातलेला आहे, अर्धापेक्षा कमी लाल तिखट घातले, थोडंसं मीठ घालत आहे. आपण हे मिक्स करूया. तांदळाच्या पिठामध्ये रवा, मालवणी मसाला, लाल मसाला, लाल तिखट, मीठ हे सगळं काही मिक्स करूया. जर तुम्हाला तांदळाच्या पिठामध्ये मसाले घालायचे नसतील तरी चालेल, पण छानपैकी चव येते.
आणि रवा घातल्यामुळे मच्छी छानपैकी कुरकुरीत होते, तांदळाच्या पिठामुळे पण कुरकुरीत होते. जर तुम्हाला पूर्णपणे रव्याचं पीठ वापरायचं असेल तरी चालेल किंवा तांदळाचं पूर्णपणे वापरायचं असेल तरी चालेल. का छानपैकी झालेलं आहे, मिक्स झालेलं आहे पिठामध्ये मसाले. मच्छी मी मॅरिनेट करायला ठेवलेली, मी एका भांड्यामध्ये कंटेनरमध्ये ठेवलेले आहे. हे बघा, छानपैकी सेट झालेली आहे. आता आपण सुरमई छानपैकी फ्राय करूया. आता मी एक मच्छी घेत आहे, ती तांदळाच्या पिठामध्ये रव्यामध्ये छानपैकी डीप करत आहे. हे बघा, साईडला ठेवत आहे. अजून एक घेत आहे. हे बघा, आता आपण फ्राय करूया. तवा चांगला तापलेला आहे, गॅस स्लो करत आहे, तेल घालत आहे मच्छी फ्राय करण्यासाठी. तेल चांगलं तापू दे. तेल चांगलं तापलेलं आहे. सुरमई आता आपण फ्राय करूया. हे बघा, आता छानपैकी खालची बाजू फ्राय होऊ दे. आता मी पलटी करत आहे चमच्याने. हे बघा, छानपैकी भाजलेले आहेत खालची बाजू. आता आपण जी वरची बाजू होती तीही फ्राय करायची आहे. खालची बाजू छानपैकी लालूच झालेली आहे. आता आपण खालची बाजू छानपैकी फ्राय करूया. तेल घालण्याची गरज नाही आहे, ऑलरेडी तेल आहे. जर तुमचं तेल कमी असेल तर तुम्ही घालू शकतात वरून चमच्याने. आता खालची बाजू चांगली फ्राय होऊ दे. का छानपैकी फ्राय झालेले आहे. थोडंसं पलटून घेत आहे. हे बघा, आता खालची बाजू छानपैकी भाजू दे, हलकंसं फ्राय होऊ दे, मग आपण काढूया. मिनटं झालेली आहेत, सुरमई छानपैकी फ्राय झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. तेल पूर्णपणे काढत आहे. शकता मी खाली टिश्यू पेपर ठेवलेला आहे प्लेटवर आणि वरती सुरमई जी फ्राय केलेली ती ठेवलेली आहे.
ताटामध्ये जे सुरमई फ्राय केलेले ते आहेत, तुम्ही बघू शकतात. कांदा आहे, टोमॅटो आहे, लिंबू आहे, कोळंबीचं सार आहे, भात आहे आणि ही तांदळाची भाकरी आहे. जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे, तिथे जाऊन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपी मिळतील, नोटिफिकेशन मिळतील. Thank you.